मंडळी, एक आगळेवेगळं आपल्याला एक खास तुम्हाला सांगायचं आहे की आपण जंगलामध्ये फिरत असताना पावसाळ्या दिवसामध्ये अनेक काही भाजीपाल्याचे प्रकार पाहायला मिळतात आणि ते आपण आणले जातात बनवण्यासाठी. त्याच्यानं आज एक खास असा भाजीपाला आहे, ते म्हणजे मशरूम छोट्या साईजमध्ये. ते मशरूम कसं असते, मशरूम म्हणजे दोन तीन प्रकारचे असतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण ज्या ज्यावेळी मार्केटला फिरायला जातो त्याचे आपल्याला अनेक प्रकारचे मशरूम पाहायला मिळतात, परंतु ते काही कृषी पद्धतीने केलेले असतात. तर हे जंगली मशरूम कसे असतात ते आपल्या पाहिजे. ते मशरूम छोटे साईज छानपैकी आहेत आणि ते सुंदर असे, जसं की एकत्र फुल उमलतं त्या प्रकार ते मशरूम आहे. ते आज आपण मशरूम पाहणार आहोत आणि त्याचं काय ख्याती काय आहे आणि ते कोणत्या दिवसामध्ये येते आणि ते कोणत्या जमती जमिनीमध्ये त्याला जमीन कशी लागते हे आपल्या सर्वांना पाहायचं आहे. तर चला आपण का मशरूम पाहू कसं कोणत्या पद्धतीने आहे ते. मंडळी, हे आहे मशरूम. हे पहा, तुम्हाला दिसते ना, सुंदर असं आहे मशरूम. हे छोट्या साईजमध्ये आहे. ज्या ठिकाणी मशरूम येते याला आम्ही शृंगार बोलला जातो. तर त्या ठिकाणी कमसे कम नाही म्हणजे मला वाटतं की लगभग तीन ते चार पाच किलो पण एक एक एका जागेवर मिळू शकते. अशा प्रकारचे हे मशरूम आहे. हे मशरूम आपल्याला काढून पाहायचं आहे की कोणत्या प्रकारे कसं त्याचा आकार असतो. वा, छान आहे. हे एका प्रकारचं फूल असते पहा, हे पहिल्या पावसाचं फूल बोललं जातं. आणि हे मशरूम ज्या ठिकाणी जमीन थोडीफार त्याला पाणथळ भाग लागतो, पाणथळ भागामध्ये जास्ती येते. आणि याचे जे हे असते ना, हे पूर्णपणे फुलला की ते काढायचं नसते, कारण ते खराब झालेलं असते. पण आता तेवढं काय पूर्णपणे फुललेलं नाही आहे, नॉर्मली आहे. छान आहे दिसायला, एकदम सुंदर असं, जसं की एकत्र फूल असते छानपैकी त्या फुलाप्रमाणे ह्याला फुलंच म्हटलं जातं. तर आता मी सर्व काढणार आहे ते आणि कुठे कुठे आले ते मला पाहायचं आहे. छानपैकी असं वाटलं मला. तर मी खूप प्रसन्न आहे की मी खास करून ह्या ह्या गोष्टी तिकडे फिरणं आलो होतो जंगलामध्ये, पण मला हे मशरूम पाहायला मिळालेले आहेत. तर अशाच आपण वा, हे पहा, असे सुंदर भल्या मोठ्या जागेवरती येते. कमसे कम आपण जरा हे आता मी सर्व काढणार आहे आणि मला याची भाजी बनवायची आहे. ते छानपैकी काढून घेऊन जाणार आहे. हे मला हे थोडंफार फुलाला मला वाटतं हे मॉर्निंगला यायला पाहिजे होतं, जेणेकरून सात आठच्या सुमाराला यायला पाहिजे. थोडंफार हे वैशिष्ट्य असं आहे, याला ऊन लागलं की लगेच ते फुललं जातं आणि त्यामुळे ते आपल्या खाण्याच्या योग्य तर नसतं. परंतु मी आता हे खास काढणार आहे आणि हे काढून प्रयत्न करणार आहे ते भाजी कशी बनवायची असते ती. वा, सुंदर आकर्षक वाटते ना.
तर अशा डोंगर भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणथळ भाग असतो, इकडे थोडं पाणथळ म्हणजे मध्यम स्वरूपाचा भाग आहे, तर तेवढा पाणथळ भाग नाही आहे. तर या पाणथळ भागामध्ये अशा प्रकारे हा फुल किंवा शिंगार आला आला आहे आलेला आहे. तर अशाच प्रकारे आता इथनं पुढे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे असे प शिंगार म्हटलं किंवा आलंबी वेगळ्या प्रकारचे असतात, ते आपल्याला पा आपल्याला पाहायला मिळते. तर मी इथं खूप भरपूर खुश आहे. मला तर भरपूरच इथं दिसतो आहे. वा, हे पहा, जंगली रानपाले भाज्या म्हणजे वर्षातून एकदा खावं, कारण की ते आरोग्याला चांगलं असते. आणि हे जे आहे ना मंडळी, हे फार स्वादिष्ट पण असते आणि आरोग्याक एक नंबर असते, कारण टॉनिक आहार म्हणून असते. आपण मशरूम विकत घेतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे नाही, म्हणजे दोनशे तीनशे रुपये किलोला विकत घेतो, परंतु हे निसर्गाने देवाला देवाने दिलेली देणगी ही काही वेगळीच आहे आणि याच्यामध्ये टॉनिक जास्त आहे आणि फार खायला फार स्वादिष्ट असते. तर असेच आपल्यासमोर एक वेगवेगळे व्हिडिओ मी समजा सादर करणार. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.